लिफ्टमधून एकत्र प्रवास, चर्चांना उधाण. Uddhav Thackeray आणि फडणवीसांचा लिफ्टमधून एकत्र प्रवास झाला तर त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वक्तव्य केलंय. ती लिफ्ट सहाव्या माळ्यावर जात नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या लिफ्ट प्रवासावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. विधान भवनाच्या लिफ्टमधून उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच Uddhav Thackeray यांनी एकत्र प्रवास केला आणि यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. हा एकत्र प्रवासानंतर चर्चांना उधाण आलं होतं.
मध्ये मी आणि Devendra Fadnavis एकत्र होतो. अनेकांना असं वाटलं असेल ते गाणं आहे ना, नाना करते प्यार, म्हणजे त्यांचा पाटोळेंशी काही संबंध नाही. <laughs> नाना करते प्यार म्हणून तुम्हीच हे कर बैठे असं काही नाही आहे. ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती. आणि म्हटलं तर असं म्हणा, मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला कान असतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात. त्याच्यामुळे तुम्ही एक चांगली सजेशन केली की यापुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टमध्येच करू.
कोणी लिफ्ट मागितली तरी ते सहाव्या मजल्यापर्यंत ती लिफ्ट काय पोचू शकणार नाही. आणि 2002 वर्षापूर्वी त्यांनी लिफ्ट शिफ्ट केल्यामुळे, काँग्रेसच्या लिफ्टमध्ये गेल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्टमध्ये आलो.